जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्ष आणि शिंदेगटाची युती झाली. काही दिवसानंतर अजित पवारही त्या युतीत जाऊन सामील झाले. मात्र ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले तेच आज मंत्री झाले. असा भारतीय जनता पक्षाचा खेळ सुरू आहे. अगोदर आरोप करायचे आणि नंतर आपल्या पक्षात घेऊन शुद्ध करायचं. मात्र जनता इतकी आता दूधखोळी नाही आहेत. अशातच उद्धव ठाकरे यांना एकटं पाडण्यासाठी संपूर्ण ताकद लावण्यात येते. आमदार फोडण्यासाठी आणि खासदार फोडण्यासाठी दबावतंत्राचा वापर केला जातोय. कट्टर शिवसैनिक आणि कडवट नेते आजही उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत आणि त्यातच आता डबल केसरी महाराष्ट्र पैलवान चंद्रहार पाटील यांनी आता 500 गाड्यासह हजारो कार्यकर्त्यांसह मात्र आज मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामधला लोकसभेचा उमेदवार हा चंद्रहार पाटील असेल असं जाणवत आहे. तर सध्या हा आपण गाड्यांचा ताफा बघतोय. इतक्या गाड्यांचा ताफा घेऊन चंद्रहार पाटील mumbai च्या दिशेने आले आणि या गाड्यांच्या ताफ्यासह त्यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या सोबत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. महाराष्ट्र डबल केसरी चंद्रहार पाटील यांच्या येण्याने पुन्हा एकदा सांगली जिल्ह्यामध्ये ठाकरेंची ताकद वाढणारच आहे. आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.